भारतीय स्वातंत्र्य दिना निमित्त मनमाड नगर परिषदच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी यांच्या आदेशानुसार शाळा प्रभाग क्रमांक 10 मनमाड नगर परिषद शालेय येथे वातावरण सुशोभित केल्याबद्दल मुख्याध्यापक सूर्यभान नायकवाडे सर यांनी मनमाड नगरपालिकाचे आभार मानले. आवाज जनतेचा न्यूज मराठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र धैंगाण, मनमाड.
आज या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने नगर परिषद मनमाड माननीय शिवसाहेब श्री शेषराव चौधरी साहेब यांच्या आदेशानुसार सफाई कामगार आणि राजाभाऊ धिंगाण यांच्या मार्गदर्शनाखाली आलेले सागर भाऊ आणि घुगे भाऊ यांनी या शाळेमध्ये व्यवस्थित स्वच्छता करून आणि पावडर वगैरे मारून या ठिकाणी वातावरण सुशोभित असे केले आहे. नप शाळा क्रमांक 10 मनमाड. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.